बातमी छत्रपती संभाजीनगरमधून आहे. मंत्री Sanjay Shirsath यांची असंवेदनशीलता दिसून आली आहे. उपोषणकर्त्याला घरी बोलावून फळांचा रस त्यांनी पाजला. कन्नडला जायला शिरसाट यांना वेळ नव्हता का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. एका उपोषणकर्त्याला आपलं उपोषण सोडण्यासाठी Sanjay Shirsath यांच्या घरी जावं लागलं. त्यामुळे Sanjay Shirsath यांची असंवेदनशीलता पाहायला मिळाली आहे. विरोधकांकडून देखील Sanjay Shirsath यांच्यावर आता जोरदार निशाणा साधला जातोय. दरम्यान Sanjay Shirsath यांनी मात्र या संदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. जो उपोषणकर्ता आहे त्याचे वडील माझे कार्यकर्ते होते आणि जो उपोषणकर्ता आहे त्यानेच मी संभाजीनगरला येतो आणि तिथे येऊन उपोषण सोडतो, अशी प्रतिक्रिया आता Sanjay Shirsath यांनी दिली आहे.
कन्नडच्या एका शेतकऱ्याने गेली नऊ दिवस उपोषणाला बसलेला होता. त्या ठिकाणी आमचे तहसीलदार असेल, एस डी एम असेल, कलेक्टर असेल, इवन दो मी सुद्धा त्यांच्याशी बोललो होतो. त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या सरकारशी निगडीत असल्यामुळं त्यांनी उपोषण सोडावं अशी विनंती आम्ही वारंवार त्यांना केलेली आहे. शेवटच्या दिवशी जेव्हा उपोषण सोडायचं होतं त्या दिवशी त्यांनी स्वतः विनंती केली आमच्या तहसीलदारांना की मला उपोषण पालकमंत्र्याच्या हस्ते सोडायचं आहे आणि मला संभाजीनगरला जायचं आहे. म्हणून त्यांनी केलेल्या मागणीनुसार तहसीलदारांनी त्यांना सन्मानाने माझ्याकडे बोलवलं आणि आम्ही बसून जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा केली. नंतर त्यांनी उपोषण सोडलं. मुळामध्ये त्याचे वडील हे पुरुष श्रमीचे आमचे कार्यकर्ते होते, म्हणून त्याचं माझ्याशी असलेलं एक वैयक्तिक टच म्हणा किंवा काय या भावनेतून तो आला होता. त्याच्यामध्ये कोणताही अहमपणा किंवा वेळ नाही असा कोणतीही घटना नव्हती.